नमस्कार मित्रांनो, मी मयूर फडतरे फ्रॉम खटावरून आहे. आपण आपल्या शेतामध्ये सनेज कंपनीचे काही प्रोडक्ट्स यूज केलेले आहेत. खूप जबरदस्त अनबिलिव्हेबल लेवलचा रिझल्ट मला भेटलेला आहे या प्रोडक्ट्समधून. बघायला गेलं तर आज हा 22 दिवसाचा बटाटा आहे. या बटाट्याच्या पिकासाठी आपण सनेज कंपनीचे Soilcare आणि SunGuard ह्या दोन प्रोडक्टची आपण आळवणी घेतली होती. तर आळवणीनंतरचा जबरदस्त रिझल्ट असा आहे की झाडाची ग्रोथ, झाडाची फूट खूप जबरदस्त आहे. पण मला सगळ्यात जबरदस्त भेटलेला रिझल्ट म्हणजे ही झाडांची पानांची रुंदी पण तुम्ही बघू शकता, चकाकी पण बघू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट जर आपण खाली बघितलं तर ही झाडांची मुळी तुम्ही बघू शकता. खूप मोठ्या पद्धतीची मुळी झाडाला फुटलेली आहे. इवन दो इथंपर्यंत सगळ्या मुळ्याच झालेल्या आहेत बघा मित्रांनो. आणि या प्रोडक्टच्या माध्यमातून खूप खुश आहे. या मुळीची जर लेंथ बघितली मित्रांनो तर जवळपास नाही म्हटलं तर अर्ध्या फुटाच्या वरती मुळी झालेली आहे झाडाला. हे पण तुम्ही बघू शकता इथंपर्यंत, म्हणजे इकडं दुसरी सरी आहे मित्रांनो, तर या सरीच्या मध्यापर्यंत आज बघायला गेलं तर सनेज कंपनीचे प्रोडक्ट्स वापरून झाडाला मुळी भेटलेले. तर मला असं वाटतं मित्रांनो, प्रत्येकाने सनेजचे प्रोडक्ट्स वापरा आणि स्वतःच्या शेतामध्ये रिझल्ट घ्या. ऑर्गॅनिक फार्मिंगला 100% मित्रांनो खूप मोठ्या लेवलचं प्रोत्साहन करा, कारण ऑर्गॅनिक फार्मिंग काळाची गरज आहे. आणि त्याच्यावरती तुम्हाला हुकमी एक्का प्रोडक्ट भेटतील फक्त आणि फक्त सनेज कंपनीच्या प्रोडक्ट्सचे. आज मित्रांनो तुम्ही हा प्लॉट बघू शकता, जबरदस्त लेवलला प्लॉटला रिझल्ट आलेला आहे मित्रांनो आपल्या.